गणेश विसर्जन मार्गावरील खड्ड्यांची दुरुस्ती करण्याचे काम आज दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता गोविंदा रिक्षा स्टॉप येथील परिसर व टावर चौक परिसर येथे घेण्यात आले असून या मार्गावरील खड्डे बुजण्याचे काम सध्या सुरू आहे. पन्नास लाखाच्या निधीतून या रस्त्यांची दुरुस्ती केली जात असून जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीच्या बैठकीत खड्ड्यांबाबत गणेश मंडळाचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले होते. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने रस्ते व दुरुस्तीसह लोंबकळणाऱ्या विद्युत तारा हटवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महानगरपालिकेने रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू केले असून महिना दीड महिन्यापूर्वी प्रत्येक प्रभागातील खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी पन्नास लाख याप्रमाणे दोन कोटी रुपयाच्या निविदा काढण्यात आल्या होत्या. त्यातून शहरातील रस्त्याची कामं ही सध्या सुरू आहे. विसर्जन मार्गावरील खड्डे बुजण्याचे काम सुरू असून आज दिनांक अकरा सप्टेंबर रोजी गोविंदा रिक्षा स्टॉप ते टावर चौक परिसरापर्यंत खड्डे बुजण्याचे काम हे सुरू होते.